की बाळा उठ ना रे, बाळा उठ. वडील सांगू लागला, राजन हे तुम्ही चांगलं नाही केलं. आम्हाला एक एकलता एकच मुलगा होता. आम्हाला म्हणत होते कोणी वांझ, कोणी सांगत होता नपुसकता. अर्ध वयामध्ये आम्हाला एकच बाळ झालं, ते बी तर भगवान शिवाची आराधना केल्यानंतर आम्हाला फक्त बाळ झालं. पहिले दोन्ही डोळ्यांनी दिसत होता. भगवंतानी हट्ट मांडली की बाळ देतो, पण दोन्हीही डोळे तुम्ही दोघंही आंधळ होसा. आम्ही ते पण स्वीकार केलं. आणि आज हे अर्ध वयामध्ये आम्हाला काय दिसलं? कोणती गोष्टी आमच्या कानावर नाही आली आणि आम्ही अपमानित नाही झालो. नंदन, हे तुम्ही चांगलं नाही केलं. आई वडील रडू लागले.